Hello, good morning. कसं आहेत सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आज मी तुमच्याशी असा एक व्हिडिओ शेअर करणार आहे, तिथलं तुम्ही फॉलो केलात का नाही तुमचे खूप चांगले बदल होतील. आजच्यापेक्षा तुम्ही कितीतरी बेटर व्हाल. आज बेटर असाल तर बेस्ट व्हाल. त्याच्यासाठी मी काही तुमच्याशी गुपित शेअर करणार आहे, त्यामुळे कुठेही स्किप न करत बघा. आणि तुमचे जे बदल घडले तर बदल घडले की लगेच मला कळवा, म्हणजे मला येस it works out हे कळेल. मला माहीत आहे बरेच लोकांना हे वर्कआउट झालेलं आहे, का म्हणजे आम्ही रिसोर्स पर्सन म्हणून काम करताना हे सगळे पॉईंट्स फॉलो करत होतो आणि डेली तिथे मात्र बऱ्याच गोष्टी करून घेतल्या जायच्या. तर कोर्स काही पंधरा दिवसाचा, वीस दिवसाचा, एकवीस दिवसाचा असल्यामुळे, पण इथे मी तुम्हाला सांगणार आहे आणि सिन्सिअरली करणं हे तुमचं काम आहे. अच्छा, ते चालू करूया. ओके, फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला स्वतःमध्ये चांगला बदल घडवून आणायचा आहे. आता तुमची आहे ती परिस्थिती काय आहे ती एक्सेप्ट करा. येस, मी असा आहे, पण मी असं कायमचा राहणार नाहीये, मी बदलून दाखवणार आहे. आणि जे काही लोक तुम्हाला निगेटिव्ह कॉमेंट्स करत असतील, निगेटिव्ह बोलत असतील, हा काही असंच आहे, धड धड काही कळत नाही त्याला, किंवा ही काही तशीच आहे, धांदरट आहे, काही समजत नाहीये, काही काही म्हणत असतील, अशा लोकांना लांब ठेवायचा प्रयत्न करा किंवा त्यांच्यापेक्षा तुम्ही लांब राहावा, किंवा ते काही बोलले तरी तर तुम्ही कुठेही मनाला लावून घेऊ नका. आपल्याला ऐकायला काही आलं नाही असे हे करा, म्हणजे don't accept it. तुम्ही तर एक्सेप्ट केलं नाही ते तर बोललेल्यालाच परत जाते. आता तुम्ही मला काही गिफ्ट दिलात, मी तर एक्सेप्ट केलं नाही, ते तर गिफ्ट कोणाकडे राहते? तुमच्याकडेच राहते. इन the same way तेही काही म्हटलं तरी तुम्ही तर एक्सेप्ट केला नाहीत म्हणजे तर त्यांच्याकडेच राहते, त्यामुळे तुमच्यावर त्याचं काही हे इफेक्ट पडत नाही. In other words, don't care for such people and their words.
मनाला एवढंच सांगा, मी एक कर्मयोगी आहे, मी काम करत राहणार आहे आणि एक ना एक दिवस मी नक्की सक्सेसफुल होऊन दाखवणार आहे. जे काही तुम्हाला बनायचं आहे त्याचं पाहिजे ते एक बोर्ड लिहून तुमचे रूममध्ये ठेवा, म्हणजे कायम तुम्हाला त्याच्याकडे लक्ष जाईल. हां, आणि मला हे बनायचं आहे, मला अमुक करायचं आहे, हे फायर बरोबर तर बोर्ड समोर असलं का नाही तुम्हाला सारखं लक्षात राहील. आणि आठवड्यात एक दिवस उपवास करा, फळा खावा, काही करा, का म्हणजे हे आपल्या तब्येतीसाठी चांगलं आहे. संध्याकाळी देवाला जावा, देऊळ म्हणा, काही what ever you accept, आणि देवाला सांगा मी असं असं करतोय, तुझं कायम आशीर्वाद माझ्यावर असू देत. आणि ह्याच्याशिवाय आपण काय करतो, खूप व्हॅल्यू शिकतो ह्याच्यामुळे. अन्नाची काय व्हॅल्यू आहे हां, हे सगळं आपल्याला कळते. आणि एक सांगू तुम्हाला, प्रत्येकाला देवानं काहीतरी काहीतरी गुड क्वालिटीज दिलेल्या आहेत. तुमच्याकडे असतील, तुम्ही चांगले लेखक असाल, तुमचं ड्रॉइंग चांगलं असेल, तुम्ही स्वयंपाक चांगलं बनवत असाल, तुम्हाला नाच सुंदर येत असेल, तुम्ही चांगले खेळाडू असाल, जे क्वालिटी तुमच्याकडे आहे ते क्वालिटीवर फोकस करा आणि दिवसाचं एक तासभर ते क्वालिटीसाठी द्या. चांगलं गाणं म्हणत असाल तर गाण्यासाठी द्या, तुम्ही चांगले खेळाडू असाल तर खेळासाठी द्या. जे काही तुम्हाला व्हिडिओ बनायची बनवायची हौस असली तर रोज एक व्हिडिओ बनवा, रोज एक बनवा, आठवड्याला एक बनवा, काही वर्षाला एक शंभरभर व्हिडिओ होतील एवढे व्हिडिओ बनवत जावा. हे बघा, त्याला काही व्ह्यूज मिळू देत ना मिळू देत त्याच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला तर समाधान झालं, मी हे निर्मिती केली, मी हे केलं, हे स्वतःला समाधान होते. हे स्वतःचे समाधानासाठी आपण करायचं. आणि नेक्स्ट म्हणजे प्रत्येक आठवड्याचं टाइम टेबल बनवत जावा. या आठवड्यात मी अमुक अमुक करणार, माझी काही पेंडिंग कामं आहेत ती हे आठवड्यात पूर्ण करणार, असं वीकली प्लॅन बनवा आणि ते आठवड्याची कंप्लीट सगळं शक्यतो त्याचे प्रमाणे फॉलोअप ठेवा.
आणि ह्याचे शिवाय आपण एक करायला पाहिजे, आपले घराजवळ काही प्राणी असतील, पशुपक्षी असतील, हे ना काही आता पारवळ म्हणा, काही पक्षी तुमचे घरापाशी येत असले की रोज एक मूठभर त्यांना धान्य द्या. गाई वगैरे येत असली तर तिला काहीतरी असं काहीतरी आपले हातून हे ॲनिमल्ससाठी करत जावा. हेतनं खूप समाधान मिळते बघा. तुम्ही पक्ष्यांना ते दाणे टाकता आणि ते पक्षी ते दाणे टिपताना फक्त बघा तुमचं मन कसं होते. हां, खूप आपल्याला छान हाय फील होते. आणि किती टाकायचे? अहो मूठभर टाका, नाही अर्धमूठ टाका, अगदी थोडे ॲज you wish. हे काही अमुक एवढेच करा असं म्हणत नाही, पण रोज काहीतरी पक्ष्यांना, हां, प्राण्यांना घाला. आणि रोज दहा मिनटं विचार करा आणि स्वतःचं एप्रिशिएशन करा. आज मी कुठलं चांगलं काम केलं, मला किती बरं वाटलं, तसं स्वतःचं एप्रिशिएशन करा. Yes, you have done it. हां, म्हणून स्वतःची पाठ थोपटा. हां, येस. आणि स्वतःचं कौतुक स्वतः करा. बाकीचे करू देत ना करू देत त्याच्याबद्दल आम्हाला काही नाही. आपण स्वतःचं मात्र आपण केलेले चांगले कामाचं म्हणजे आपल्या आपल्याला कळतंय आपण काय करत गेलो, आपला प्रोग्रेस काय झाला आहे. आणि ह्याचे शिवाय मेडिटेशन करताना ग्रॅटिट्यूड व्यक्त करा आपल्या आईवडिलांसाठी. ते आपल्याला हे जग दाखवले, कितीतरी गोष्टी ते आपल्याला शिकवल्या. आपला मित्रपरिवार असेल ज्यांच्याकडून आपण प्रत्येकाकडनं काहीतरी काहीतरी शिकत असतो. आणि हे सगळ्यांना ग्रॅटिट्यूड हे करा. आणि हे सगळ्यामुळे मी आजी हॅपी आहे हे एवढं हे करा. आणि माझे काही उणीवा असतील, शॉर्टकमिंग्स असतील, ते मी सुधारणार आहे आणि नक्की सुधारणार आहे. हे आपलं आपल्याला तुम्ही प्रॉमिस करा. आणि मी हे सगळ्यामुळे मी खूप हॅपी आहे आणि मी हॅपी राहणार आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे तुमचं कुठलाही रिलिजन असू देत, हां, कुठलाही धर्म असू देत, तुमच्या धर्मातला एखादं तुम्हाला आवडता ग्रंथ घ्या.
भग भगवद्गीता घ्या, मनाचे श्लोक घ्या, कुठलेही तुम्हाला शक्यतो मदर टंगमध्ये असू देत. हां, तुमच्या धर्माचे, ख्रिश्चन्स असलं की तुमचं बायबल घ्या, मुस्लिम असाल तर तुमचं कुराण घ्या, कुठलाही आपल्या धर्माचा ग्रंथ, तुम्हाला आवडणारा ग्रंथ घ्या आणि शक्यतो तो ग्रंथ मदर टंगमध्ये असू देत, म्हणजे ग्रंथ समजणं महत्त्वाचं आहे, नुसतं पाठ करणं महत्त्वाचं नाही आहे. तर आपल्याला समजायला पाहिजे. ज्ञानेश्वरी असू देत, कुठलाही तुमचे आवडीचा ग्रंथ एक चूज करा आणि रोज त्याचं एक पान मी वाचणार आहे. वाचायचं म्हणजे कसं समजून घेऊन वाचायचं. तुमच्या आवडीचा ग्रंथ घ्या आणि रोज एक पान तर वाचायची तुम्ही प्रॅक्टिस करा, हॅबिट करा. बघा तुमचे खूप फरक पडतो. आणि जे काम तुम्ही करत असाल, विद्यार्थी असाल, ऑफिसला जात असाल, गृहिणी असाल, आपलं कम्फर्ट झोन बदलून जरा ग्रो करायचं शिका, काहीतरी नवीन शिकून घ्यायचं हे करा. गृहिणी असाल तर नवीन पदार्थ काही बनवायचे शिका, स्पोर्ट्समन असाल तर नवीन गेम खेळा खेळायला शिका. कुठलाही नवीन आहे तर काम करायला आपल्याला सोपं पडते बघा, ब्लाइंडली आपण करू शकतो. पण नवीन करायला गेलो की जरा आपलं कॉन्सन्ट्रेशन सगळं लागते. असं काहीतरी नवीन करायला शिका, म्हणजे आपले कम्फर्ट झोनमधनं बाहेर या. म्हणजे डेली थोडं थोडं तुमचे बदल होत जातो आणि हा बदल होत गेला का नाही तुमच्यातली भीती पण नाहीशी होते. आता आपण आपण कम्फर्ट झोन का बदलायला तयार नसतो? आपल्याला भीती वाटते. एखादा माहीत नसलेली गोष्ट तुम्ही करायला झालो का, माझं जमेल का बाबा, बिघडेल का, अशी भीती पडते. तुम्ही हे कम्फर्ट झोनमधनं बाहेर येऊन तर करत गेलात की एकात दोन गोष्टी चांगल्या घडल्या, मग तुम्हाला कॉन्फिडन्स निर्माण होते आणि तुमच्यातली भीती नाहीशी होते. ते आजपासून आपण हे सर्व फॉलो करायचं आणि मन शांत ठेवायचं. कोणी काही म्हणू देत लक्ष द्यायचं नाही. जे काम आपण करतो तर मन लावून प्रेमानं भक्तिभावानं करायचं. हे बघा, तुम्ही फायनान्शियली तरी बेटर होणारच, इमोशनली बेटर होणार, स्पिरिच्युअली बेटर होणार, तुम्हाला पीसफुल माइंड मिळेल आणि तुम्ही आयुष्यात खूप आनंदी आणि हॅपी होणार. आणि आपलं मेन एम इन लाईफ तच आहे, आपण आनंदी, सुखी आणि समृद्ध व्हायला पाहिजे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील.
हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे शक्य एवढे तुमचे मित्रपरिवाराला शेअर करा आणि तुम्ही पण फॉलो करा आणि तुमचे बदल घडले तर नक्की मला कळवा, म्हणजे ह्याचे सपोर्टनं मला आणि जास्त लोकांकडे आणि काही नवीन तुम्हाला द्यायचं मला पण इंटरेस्ट निर्माण होईल. अच्छा, wish you all the best. Have a nice day.